चंद्रपुरात वनविभाग हमखास व्याघ्रदर्शनाची सोय करणार आहे. चंद्रपूर शहराच्या सीमेवर 515 एकर परिसरात चंद्रपूर टायगर सफारी साकारणार आहे. यात वन्यजीव शुश्रूषा केंद्रासह अमेरिकन आफ्रिकन सफारी उभारली जाणार आहे. चंद्रपूर वाघांचा जिल्हा आहे. गेली 40 वर्ष उत्तम वने आणि वन्यजीव व्यवस्थापनामुळे जिल्ह्यात वाघांची संख्या वाढली आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामुळे यात नियोजनबद्धता आली आहे. अशातच प्रादेशिक वनात सहज वावरणाऱ्या वाघ आणि इतर वन्यजीवांशी मानवाशी होणारा संघर्ष ग्रामस्थांच्या जीवावर उठला आहे. त्यामुळे यावर मात करण्यासाठी वाघांचे स्थलांतर केले जात आहे. मात्र एकीकडे समस्याग्रस्त वाघ आणि बिबटे यांना पकडून त्यांना टायगर सफारी सोडत पर्यटकांना पिंजरा असलेल्या वाहनातून फिरवत सफारी घडवण्यासाठी वनविभागाने पावले उचलली आहेत. यासाठी वनविकास महामंडळाला जबाबदारी देण्यात आली आहे. याच ठिकाणी एक मोठे वन्यजीव शुश्रूषा केंद्र देखील उभारले जाणार असून देश-विदेशातील पर्यटकांना उत्तम विरंगुळा केंद्र म्हणून चंद्रपूर टायगर सफारी विकसित केली जाणार आहे.
आता आपल्याला चंद्रपूर जिल्ह्याची जी परिस्थिती आहे ती आपल्याला माहिती आहे. ताडोबामध्ये जी संख्या, वाघांची संख्या अफाट पद्धतीने वाढलेली आहे, टायगर आणि बिबटे यांना तिकडनं जे लोकांचा मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट जो आहे तो सॉल्व्ह करावा. तसं चंद्रपूरला ताडोबामध्ये जे लोक येतात कधी त्यांना टायगर दिसत नाही, त्याच्यामुळे ते हिरमुसले जातात. या दोन्हीचा उद्देश एकत्रित करून आपण ज्या ठिकाणी 515 एकरवर आपण एक <coughs> टायगर सफारी <coughs> रेस्क्यू सेंटर अशा पद्धतीचा आपण एक प्रयोग करतो आहे. याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण 40 हेक्टर जागेवर रेस्क्यू सेंटर म्हणजे 100 एकर जागेवर आपण रेस्क्यू सेंटर आणि त्या ठिकाणी जी असे ज्या ठिकाणी मानवावर हल्ला केलेला आहे, मॅन इटर झालेले लोक आहेत, त्या सर्वांना आपण त्या रेस्क्यू सेंटरमध्ये त्यांना ट्रीटमेंट देऊ आणि व्यवस्थित झाल्यानंतर त्यांना आपण चांगल्या ठिकाणी त्यांना शिफ्टिंग करू. आपला पहिला टप्पा. सेकंड टप्प्यामध्ये आपण ज्याच्यामध्ये माणूस पिंजऱ्यामध्ये राहील आणि टायगर खुल्यामध्ये राहील अशा प्रकारची टायगर सफारीचा आपला एक कंपोजिट प्लान आहे. तो आपण ज्या जागेवर उभा आहे त्याच्या मागच्या बाजूला जे आहे त्या ठिकाणी <coughs> टायगर सफारीचा कॉन्सेप्ट आहे.